जनसुरक्षा विधेयक रद्द करावा, एकोणतीस कामगार कायदे पुन्हा बहाल करावेत यासह विविध मागण्यांसाठी देशभरातील दहा कामगार संघटनांनी दिलेल्या देशव्यापी संपाचा भाग म्हणून इचलकरंजीतील कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीने प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर शिष्टमंडळाच्या वतीने शिरस्तदार संजय काटकर यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. केंद्र सरकारने एकोणतीस कायदे रद्द केल्याने भविष्यात कंत्राटीकरण वाढून कोणालाही कायम नोकरी मिळणार नाही. त्याचबरोबर किमान वेतन, भविष्य निर्वाह निधी, बोनस, विमा संरक्षण मिळू नये असा कायदा केंद्र सरकारने केला असून त्याला राज्य सरकारने संमती दिली आहे. बांधकाम कामगारांचे कल्याणकारी मंडळ बरखास्त होण्याची शक्यता असून महिलांना रात्रपाळीत काम करण्याची वेळ येणार आहे. मालक केव्हाही कारखाना बंद करून कामगारांचे हक्क बुडवू शकतात, अशी गंभीर परिस्थिती कामगार कष्टकरी लोकांवर येणार आहे. त्यामुळे देशातील दहा कामगार संघटनांनी एकोणतीस कामगार कायदे पुन्हा बहाल करावेत, चार श्रम संहिता रद्द करा, जनसुरक्षा विधेयक रद्द करा यासह विविध मागण्यांसाठी देशव्यापी संपाची हाक दिली होती. या संपाचा भाग म्हणून इचलकरंजीतील कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीने मुख्य मार्गावरून प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. शिष्टमंडळाने शिरस्तेदार संजय काटकर यांची भेट घेऊन मागण्यांबाबत चर्चा करून निवेदन दिले. या मोर्चात शामराव कुलकर्णी, भरमा कांबळे, सदा मलाबदे, भाऊसो कसबे, सुनील बारवाडे, आनंदा गुरव, हनुमंत लोहार, राजेंद्र निकम यांच्यासह कामगार सहभागी झाले होते.